कोल्हापूर आणि महाराष्ट्रासाठी देखील ही गौरवाची बातमी आहे. swapnilkusale याला कांस्य पदक मिळालेलं आहे. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन प्रकारामध्ये त्याला कांस्य पदक मिळालेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी विश्वजीत शिंदे आपल्या सोबत आहेत, नेमबाजी प्रशिक्षक. विश्वजीतजी, स्वप्नील कुसाळेनं इतिहास रचलेला आहे, कांस्य पदक जिंकलेलं आहे. विजयाचं महत्त्व काय या नेमकं, कशा प्रकारचा आनंद आता व्यक्त केला जाईल?
मिळालंय आम्हाला खूप आनंद हे भरून येत आहे.
अतिशय महत्त्वाचा क्षण होता, उत्कंठावर्धक सामना सुरू होता, सहाव्या याच्यापर्यंत रँकपर्यंत पोहोचला होता आणि अचानक तीन पर्यंत पोहोचला. ती सगळी जी उत्संक उत्साह उत्कंठा होती, कशी होती ती?
निश्चितच आज एवढी सगळी मुलं एवढे जोरजोराने ओरडतात, ह्या सगळ्यांचं स्वप्न होतं. हे महाराष्ट्राच्या खेळाडूंमध्ये महाराष्ट्रामध्ये हे पहिलं पदक आहे. आज मला खूप आनंद झालाय. आम्ही आतापर्यंत इतकी वर्ष जे काही केलं त्याचं आज फळ मिळालंय. म्हणजे दोन हजार नऊ मध्ये तो क्रीडा प्रबोधिनीत आला, त्या दोन हजार सतरा पर्यंत तो आमच्याबरोबर क्रीडा प्रबोधिनी नाशिकमध्ये नेमबाजी शिकला, त्यानंतर रेल्वेजमध्ये आला, तिथेही मी त्याचा कोच आणि नंतर दीपाली देशपांडे आमची, तिथे तिने आपलं सर्वस्व याला लावलं, स्वतःचं पूर्ण नॉलेज त्याला दिलं आणि आज आम्हाला सर्वात मोठा यश मिळालंय, ऑलिम्पिकचा मेडल मिळालंय.
नक्कीच विश्वजीतजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. कोल्हापूरच्या पठ्ठ्यानं इतिहास रचलेला आहे. मराठमोळ्या स्वप्नीलला आता कांस्य पदक मिळालेलं आहे. महाराष्ट्रासाठी आणि संपूर्ण देशासाठी हा गौरवशाली दिवस आहे. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे आपल्या सोबत आहेत. रक्षाजी, कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक मिळवलेलं आहे. महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नक्कीच यावेळेस आपण बघू शकतो की olympics मध्ये जेवढे गेलेले खेळाडू आहे खूप चांगलं परफॉर्म करताय आणि मेडलची सुरुवात झालेली आहे. आपल्या भारत देशाला ते तिसरं मेडल मिळतंय आणि आज आपण बघितलं असेल की महाराष्ट्रातल्या खेळाडूला मेडल ब्रॉन्झ मेडल मिळालेलं आहे. नक्कीच आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि नक्कीच अपेक्षा आहे की यावेळेस जास्तीत जास्त मेडल आपल्या भारत देशासाठी आपले सगळे भारतीय खेळाडू जे गेलेले आहे olympics साठी ते आणतीलच, एवढी मला नक्कीच खात्री आहे.
नक्कीच रक्षाजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदक जिंकलेलं आहे. पन्नास मीटर रायफल प्रकारामध्ये त्याला हे कांस्य पदक मिळालेलं आहे. त्यानं महाराष्ट्राच्या या पट्ट्यानं इतिहास रचलेला आहे. आताच्या क्षणाची महाराष्ट्रासाठीची गौरवशाली बातमी आहे आणि याच संदर्भात बोलण्यासाठी खासदार धनंजय महाडिक आपल्यासोबत आहेत. धनंजयजी, कोल्हापूरच्या पट्ट्यानं इतिहास रचला आहे, तुमची प्रतिक्रिया काय आहे? कशा प्रकारचा उत्साह पाहायला मिळतो कोल्हापूरमध्ये आणि तुम्ही कशा प्रकारे आनंद व्यक्त करताय?
कोल्हापूरचा आमचा सुपुत्र swapnilkusale यांनी पन्नास मीटर रायफलमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. त्याचं कोल्हापूरकरांच्या वतीनं खूप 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 मनपूर्वक अभिनंदन. एक इतिहास रचलेला आहे. पहिल्यांदा कोल्हापूरसाठी ऑलिम्पिकचं मेडल मिळतंय. नेहमी कोल्हापूरची मुलं अनेक क्षेत्रामध्ये ऑलिम्पिकला जात आहेत, परंतु आतापर्यंत पदकाला गवसणी घातलेली नव्हती. स्वप्नीलनं आज कोल्हापूरचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि देशाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. अतिशय सामान्य परिस्थितीतील छोट्याशा गावातून हा आलेला आहे. त्याचे वडील अतिशय सामान्य आहेत. अशातून त्यांनी त्याचं प्रॅक्टिस आणि हे सगळं, म्हणजे मी त्याचा सगळ्या प्रवासाचा साक्षीदार आहे. अतिशय सामान्य परिस्थितीतून त्यांना ऑलिम्पिकला गवसणी घातलेले आहे. त्याचं मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन.
धनंजयजी, स्वप्नीलची ही कामगिरी येणाऱ्या इतर खेळाडूंसाठी प्रोत्साहन पर ठरणार आहे. या संदर्भात सरकार आता काय करणार आहे? त्याला काही बक्षिसं किंवा इतर काही घोषणा सरकार करू शकतं का?
निश्चितच स्वप्नीलनं जी कामगिरी केलेली आहे त्याचे खूप सारे आता फॉलोअर्स तयार होतील. मी मगाशीच आपल्याला सांगितल्याप्रमाणे कोल्हापूरमधून स्विमिंगसाठी, शूटिंगसाठी, अनेक वेगवेगळ्या कुस्तीसाठी आमची मुलं जात आहेत, ऑलिम्पिकला पात्र होत आहेत, परंतु मेडल आजपर्यंत मिळालेलं नव्हतं. स्वप्नीलच्या रूपानं मेडल मिळाल्यामुळं नवीन आता खेळाडूंना सर्वच क्षेत्रातल्या खूप चांगली म्हणजे एक उभारी येणार आहे या सगळ्यामुळं. आणि महाराष्ट्र शासनानं खूप मोठी भरीव आर्थिक मदत त्यांना करावी अशा पद्धतीची विनंती मी महाराष्ट्र शासनाला करतो.
नक्कीच नक्कीच धनंजयजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. या.